नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. आज अनेक जणी फॅशन म्हणून सौभाग्य अलंकार हा नाजूक का होईना पण आवर्जून वापरतात. जोडवी घालणे ही लग्न झाल्याची निशाणी मानली जाते. पायातील जोडवी हा सौभाग्य अलंकार असला तरी आजची फॅशनही तितकीच लोकप्रिय आहे. पूर्वी स्त्रियांच्या पायातील बोटात 2, 7 किंवा 5 वेड्यांची जोडवी पाहायला मिळायची. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या जोडवीचे काही सुंदर आणि नवीन डिझाईन्स पाहूयात. पूर्वी आवर्जून चांदीचीच जोडवी घातली जायची, पण आता यात स्टील आणि मेटलची जोडवी ही बाजारात अगदी ट्रेंडमध्ये आहेत. आता कमी वजनाच्या आणि नाजूक जोडवीच्या भरपूर डिझाईन्स बाजारात बघायला मिळतात. यामध्ये विविध आकाराचे मणी, घुंगरू आणि नक्षीकाम केलेले पाहायला मिळते. पायात चांदीची जोडवी घालण्याचे आरोग्याला देखील खूप फायदे आहेत. अशा प्रकारच्या मीनाकाम केलेल्या जोडवी देखील सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या मीनाकारी पॅटर्नमध्ये देखील वेगवेगळ्या आकाराचे आणि वेगवेगळ्या रंगांचे आकर्षक असे जोडवी बघायला मिळतात. त्याचप्रमाणे अशा प्रकारचे स्टोन असलेल्या जोडवी सुद्धा खूपच आकर्षक दिसतात. जर तुम्हाला नाजूक डिझाईनच्या जोडवी घालायला आवडत असतील तर जोडवीमध्ये तुम्ही अशा प्रकारचे नाजूक आणि फॅन्सी डिझाईन बनवून घेऊ शकता. सध्या बऱ्याच जणींना डेली वेअरसाठी नाजूक आणि फॅन्सी दागिने घालायला जास्त आवडतात. जर तुम्हाला या डिझाईन्स आवडत असतील तर तुम्ही तुमच्या सोनाराकडून अशा प्रकारच्या जोडवी घडवून घेऊ शकता. जर तुम्हाला थोड्या भरदार किंवा उठावदार जोडवी घालायला आवडत असतील तर तुम्ही अशा प्रकारच्या फॅन्सी डिझाईन देखील त्यात बनवून घेऊ शकता. सध्या नाजूक आणि फॅन्सी जोडवींमध्ये भरपूर नवनवीन डिझाईन्स किंवा पॅटर्न्स बघायला मिळतात. अशा वेगवेगळ्या आकाराच्या आणि ट्रेंडी फॅशनच्या जोडवी सुद्धा खूपच सुंदर आणि आकर्षक दिसतात. जर तुम्हाला चांदीच्या जोडवीमध्ये नेहमीपेक्षा वेगळी डिझाईन हवी असेल तर तुम्ही त्यामध्ये अशा प्रकारची पिकॉक म्हणजेच मोराची डिझाईन देखील बनवून घेऊ शकता. अशा प्रकारे वेगवेगळ्या कलरचे स्टोन असलेल्या जोडवी सुद्धा घातल्यानंतर खूपच सुंदर व आकर्षक वाटतात. मीनाकारी जोडवीमध्ये अशा प्रकारे भरपूर नवनवीन डिझाईन सध्या बघायला मिळतात. मीनाकारी जोडवीप्रमाणेच अशा प्रकारचे नाजूक पॅटर्नची जोडवी सुद्धा घातल्यानंतर खूप आकर्षक दिसते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन फॅशन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.